उदगाव रस्त्यावर गतिरोधक करा अन्यथा आंदोलन, युवा आघाडीचा इशारा. उदगाव शिरोळ रस्त्यावर गतिरोधक नाहीत. सुसाट जाणाऱ्या वाहनांनी अनेकांचा बळी घेतला आहे. त्यामुळे या रस्त्यावर गतिरोधक निर्माण करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा युवा आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. उदगाव शिरोळ रस्त्यावर गतिरोधक करा अशी मागणी गेली अनेक वर्ष येथील नागरिक करीत आहेत, पण सार्वजनिक बांधकाम विभागाने आजपर्यंत दिलेल्या मागणीच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. यामुळे या रस्त्यावर अनेक अपघात घडले आहेत. सकाळी दहा व सायंकाळी पाच वाजता शाळेच्या विद्यार्थ्यांची गर्दी या रस्त्यावर असते. काही दिवसापूर्वी शाळकरी मुलांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला होता. रस्त्यावर गतिरोधक नसल्यामुळे वाहने भरधाव वेगाने जात असतात. जर आठ दिवसात गतिरोधक निर्माण केले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा उदगाव येथील युवा आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWS साठी उदगावहून संदीप इंगळे.